मुरबाड तालुक्यातील प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर जितेंद्र बेंढारी यांची ऐन दिवाळीत एकवीस ऑक्टोबर रोजी काही अज्ञात व्यक्तींनी अपहरण करून दोन कोटी रुपयांची मागणी केली होती. मात्र तीस लाखांच्या तडजोडीअंती त्यांची सुटका करण्यात आली होती. एकवीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी घडलेल्या या घटनेला कुठलाच पुरावा नसताना सात महिन्याच्या आत छडा लावून मुरबाड पोलिसांनी अपहरण व खंडणी उकळणाऱ्या पाच आरोपींना जेरबंद केले आहे. तर यात सामील असणाऱ्या आणखीन काही आरोपींचा शोध पोलीस घेत असल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रसाद मांढरे यांनी सांगितले.
एकंदरीत डॉक्टर बेंडारी यांच्या अपहरणकर्ते जे आरोपी होते ते आपण अटक केलेले आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने आपल्या यंत्रणेने काम केलं आहे?
ऑक्टोबर दोन हजार बावीसला मुरबाड स्थित जे डॉक्टर भंडारी साहेब आहेत की त्यांचं अपहरण झालं होतं आणि त्यांच्याकडून रा अपहरण करून तीन ते चार तासाच्या नाट्यामध्ये रात्री त्यांच्याकडून तीन लाख तीस हजार तीस लाख रुपये खंडणी वसूल केली होती. तो गुन्हा मुरबाड पोलीस स्टेशनला दाखल झाल्यापासून हा गुन्हा अतिशय संवेदनशील आणि गंभीर होता आणि सामाजिक स्वास्थ्यावर परिणाम करणार असल्यामुळे आणि कुठल्याही प्रकारचा क्ल्यू नव्हता, फिर्यादीकडून देखील काही सांगण्यात आलं नव्हतं किंवा त्यांच्या आरोपीचे वर्णन देखील आपल्याकडे नव्हतं. पण या दरम्यान आमची जी टीम आहे, आम्ही स्वतः होतो त्यामध्ये पी एस सोनवणे साहेब असतील, तळेकर साहेब असतील, निंबाळकर साहेब असतील, निश्चित मेजर माळी आणि सचिन उदमले यांची टीम तयार केली आणि नित्य नियमानं ह्याच्यावर तपास करायचे ठरवलं. आणि जे काही तांत्रिक बाबी आहेत, डम डाटा असतील, टावर लोकेशन असतील, गुगल लोकेशन असतील, याची जुळवणी करायला सुरुवात केली. त्याच दरम्यान डॉक्टरांचं वर्तन, त्यांच्या संबंधात येणारे लोक आणि त्यांच्याबद्दल झालेलं वर्तन, त्यांची आर्थिक स्थिती, अनेक टप्प्यावर ह्या तपास झाला आणि भरपूर रेकॉर्डवरच्या आरोपींचा देखील तपास झाला आणि जवळपास दोन अडीच लाख मोबाईलचं फिल्टर करण्यात आलं. त्याच्यासाठी एक आम्ही स्वतंत्र ॲप पण घेतलं होतं फिल्टर करण्यासाठी. आणि एकंदरीत सतत तपास केल्यामुळे पोलिसांच्या हाताला क्ल्यू लागलं. ज्या ज्या तांत्रिक बाबी होत्या त्या सर्व तांत्रिक बाबी जुळल्या, आरोपींचे लोकेशन त्या त्या स्पॉटवर फिट झाले आणि खात्री झाली. आणि आमच्या गुप्त बातमीदारामार्फत देखील आम्ही जेव्हा माहिती काढली तेव्हा असं लक्षात आलं की ह्या आरोपी आम्ही निष्पन्न करण्यामध्ये यशस्वी झालो आणि काल आम्ही त्या आरोपींना उचललं. त्या आणि त्या आरोपीने गुन्हा कबूल केलेला आहे आणि या आरोपीला आणखीन तीन आरोपी सुरुवातीला आम्ही अरेस्ट केले होते, त्याच्यानंतर आणखीन दोन आरोपी अरेस्ट केलेले आहेत. आता त्यांची कस्टडी घेतलेली आहे, सव्वीस तारखेपर्यंत आमच्याकडे कस्टडीमध्ये आहे. तर अशा प्रकारचा हा जो गुन्हा आहे की ज्याच्यामध्ये शून्य क्ल्यू नव्हता, पण ह्या ज्या टीमने आणि जे सातत्यपूर्वक तपास केलेला आहे यामुळे अशा सहज गुन्हे ओपन होण्यासारखा हा गुन्हा नाही आहे. काळजी घेऊन हा गुन्हा केलेला होता, उघडकीस येणार नाही याचा गुन्हा काळजी घेऊन गुन्हा केलेला होता, तपासाला दिशा मिळणार नाही याची काळजी घेऊन गुन्हा केला होता. तर ह्या सर्व गोष्टीवर मात करून जे पोलिसांनी हे गुन्हा उघडकीस आणलेला आहे, एक चॅलेंज होतं पोलिसांना आणि ते चॅलेंज पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे मुरबाडकरांमध्ये मुरबाड पोलीस स्टेशनच्या पोलीस पथकाचं खूप मोठं कौतुक होत आहे आणि समाधान देखील आहे की आता समाजामध्ये अशा प्रकारचा गुन्हा करण्याचं धाडस कुठल्या आरोपीमध्ये उरलेलं नाही आहे. कारण का मुरबाड पोलीस स्टेशन त्या पद्धतीनं आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून त्या आरोपीपर्यंत पोहोचतंय हे आत्तापर्यंतचे सर्व गुन्हे उघडकीस आलेल्या बाबीमध्ये निष्पन्न झालेले आहे. धन्यवाद.
सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रसाद मांढरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Sonawane, P S I Nimbalkar, P S I Talekar, P S I Sawant, A S I Nichite, P N Mali, Sachin Udamle, तांत्रिक अंमलदार दीपक गायकवाड, पोलीस शिपाई चालक शिरसाट यांनी सातत्यपूर्ण अविश्रांत कर्तव्य केल्याने सदर गुन्हा उघडकीस आला आहे. कोणतेही धागेदोरे नसताना अतिशय संवेदनशील गंभीर गुन्हा जो सामाजिक स्तरावर परिणाम करणारा होता त्याची उकल केल्याने पोलिसांच्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी जयदीप आडायगे, Samajsheel News, मुरबाड, ठाणे.